मी काय माझ्या तरुणपणात गावलेले पैसे उचलून माझ्या जीवाची ऐश केलेली नाही, ही जमीन जागाच घेतली. बाबा, कधीतरी गावातली घरा, माणसा, जमीन, शात यांच्यावर प्रेम करून बघ. हे तुझं काम आहे ना, ते तुला कामच नाही वाटणार. काय?
अहो, प्रेमाने बघायची संधी मिळतेच कुठं बाबा. इकडे आलं की नुसतं ह काम आणि त काम. मला तर असं वाटतंय ना, पैसे कमवीतच जगणार आणि पैसे कमवीतच मारणार मी.
बर बाबा, जलमभर राब राब राबल्यावर पोरांचं चांगलं झालेलं बघायचं तरी नशिबात असलेलं पाहिजे ना रे.
हो, हाय ती जबाबदारी झेपत नाही तर लग्न करून खर्च वाढवा आणि जबाबदारी वाढवा.
नाही बाबा, जिम्मेदारी वाढवून घेण्यासाठी नाही, जिम्मेदारी वाटून घेण्यासाठी लगीन कर म्हटलंय मी.
होतंय रे सगळं सोयीचा. एकदा का एकाचे दोन हात झाले ना की होतंय सगळं नीट.
तू करशील माझ्याशी लग्न?
अं?
नाही, माझं काही वाईट नाही, पण मला माहिती आहे तू माझ्याशी लग्न नाही करणार.
म्हणजे एकदम कसं काय विषय काढलास?
आमच्यासारख्या चाकरमान्यांचं कसं आहे ना, गावातली गरीब घरातली पोरगीच आम्हाला करायला लागते. म्हणजे लग्नानंतर कशी कुरकुर नको काय. पण यात पोरींचा दोष काय नाही, त्यांना काय दोष देत नाही. त्या विचारा कशा गरीब घरातच लहानाच्या मोठ्या झालेल्या, पण ही गावातली पोरं आहेत ना, हीच साली त्यांना फसवतात. म्हणजे लग्न करायचं झालं की मुंबईला जाणार, 1-1.5 वर्ष नोकरी करणार आणि यांच्या घरवाले काय सांगणार, माझा पोरगा अमुक कंपनीत कामाला आहे, तमुक कंपनीत कामाला आहे. मग काय या विचारा फसणार, त्याला लग्नाला तयार होणार. लग्न कसं बेस होणार एकदम, पण 6 महिन्यानंतर सगळा बोजा बिस्तारा गुंडाळून हे गावी येणार, मुंबईला आपला राम राम.
अरे पैसे, करिअर आणि मुंबई इतकं डोक्यात बसलं होतं की आई बाबा आणि गावातली माणसं सगळं विसरून गेलो रे. फक्त पैसा कमवायच्या मागे लागलो. चला, माझ्या बापापेक्षा पण फाटका माणूस आहे मी. पैसाच नाही रे माझ्याकडे.